स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. Congress च्या म्हणजे प्रत्यक्ष <laughs> Congress नावाचा आज काही घोडा आहे, त्याच्यावर कोणाची कमांड आहे, त्या घोड्यावर कोण बसू शकतं? गांधी नेहरू घराण्याच्या शिवाय कोणाची त्या घोड्यावर ची बसण्यासाठीची कमांड नाही आहे. त्याच्यामुळे हायकमांड Congress मध्ये कोण आहे काही वेगळं सांगायची गरज नाही. काही गोष्टी अशा असतात की आपण बाबा त्या जाहीर बोलत नसतो, छुप्या असतात किंवा गृहीत धरलेल्या असतात. पण Congress चे अध्यक्ष असलेले म्हणजे कागदोपत्री जे हायकमांड आहेत असे मल्लिकार्जुन खडगे यांनी जाहीररित्याच काय सांगितले ते तुम्ही ऐका.
See, that is in the hands of High Command. Nobody can say here what is going in the High Command. This is left to the High Command. High Command has got power to take further actions, but unnecessary.
तुम्ही ऐकला हा Video? कर्नाटकामध्ये सत्ता संघर्षाच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री बदलणार का अशी जी चर्चा आहे, त्यांना प्रश्न विचारल्यावर ते म्हणाले की हायकमांडच्या जे मनात असेल किंवा हायकमांड जे ठरवल ते होईल. म्हणजे आता हायकमांड कोण आहे? कागदोपत्री तुम्हाला जर म्हणायचं असेल तर हे विधिवत सगळ्यातून निवडून आलेले Congress चे अध्यक्ष आहेत. आधी Congress मध्ये निवडणुका कशा होत नव्हत्या असे विरोधक टीका करत होते, त्याच्यावरती Congress ने सनसनीत विरोधकांच्या थोबाडीत मारली. अगदी बरोबर, त्यांच्याकडे निवडणुका झाल्या. मल्लिकार्जुन खडगे विरुद्ध शशी थरूर अशी निवडणूक होऊन मल्लिकार्जुन खडगे निवडून आलेले आहेत प्रत्यक्षामध्ये. म्हणजे ते झाले आता हायकमांड. आणि ते जर असं म्हणत असतील की हायकमांडला विचारावं लागेल म्हणजे काय, याचा अर्थ काय काढायचा? म्हणजे खरं तर पार्लमेंट लँग्वेज कशी असायला पाहिजे होती? पक्षाच्या कार्यकारिणीसमोर तो विषय येईल, पक्षाचे नेते म्हणून ठरवतील, असं काहीतरी त्यांना बोलता आलं असतं. पण ते आपल्याकडे <laughs> म्हणतात ना की लग्नामध्ये जुनं होतं, जेव्हा नवऱ्याची वरात निघायची घोड्यावरून, त्याच्यासमोर एक लहान लेकरू, भाचा पुतण्या कुणीतरी छोटं मोठं जे थोडंसं हुशार टणटणीत लेकरू असतं ना, चुनचुनीत असतं उड्या मारणारं, त्याला बसवायचे. पण त्या लेकराला असं वाटायचं की माझ्यासाठीच वरात आहे. प्रत्यक्षात ती वरात सगळं मागच्या नवरदेवासाठी असतं. तसं Congress ची वरात ते पूर्णपणे जे कोणी गांधी Congress नेहरू घराण्यातले त्यांच्यासाठी आहे. बाकीचं एक लेकरू शॅम्पल म्हणून फक्त समोर बसवलेलं असतं. मग ते आता मल्लिकार्जुन खडगे असो किंवा कोणी असो, सगळ्यात शेवटचे Congress चे हायकमांड म्हणून जी काही त्याच्यावरती Congress संघटनेवरती ज्याचा दरारा होता असं कोण व्यक्ती होतं, त्याचं नाव होतं सरदार वल्लभभाई पटेल. प्रदीप सिंग म्हणून जे हिंदीतले ज्येष्ठ पत्रकार आहेत त्यांनी एक फार छान Video केला आणि त्यांनी तेव्हाची आठवण सांगितली. स्वातंत्र्यपूर्व म्हणत नाही मी की ज्या सगळ्या ह्याच्यामध्ये नेहरूंना कोणी कसे मत दिले नव्हते, वल्लभभाई पटेलला दिले होते, पण प्रत्यक्षात महात्मा गांधींनी त्यांची हायकमांडशाही चालवून नेहरूला निवडली, ती जुनी गोष्ट झाली.
भारत स्वतंत्र झाला, एकोणपन्नास पन्नासची गोष्ट आहे. Congress च्या अध्यक्षपदाची निवडणूक होती. जवाहरलाल नेहरूंनी आचार्य कृपलानीच्या पाठीमागं आपली सगळी शक्ती उभी केली आणि म्हणाले की हे जर पराभूत झाले तर माझाच पराभव आहे, मी राजीनामा देईल. आणि बाकी Congress संघटनेनं वल्लभभाई पटेल सगळ्यांनी मिळून पुरुषोत्तमदास टंडन यांना उभं केलं होतं. पुरुषोत्तमदास टंडन निवडून आले. त्याच्यानंतर रफी अहमद किदवाई सरदार वल्लभभाई पटेलकडं काही काही विषय असेल बोलण्यासाठी, ते पाहिल्याच्या नंतर वल्लभभाई पटेल त्याला म्हणाले त्यांना म्हणाले रफी अहमद किदवाईला, क्यों जवाहर का इस्तीफा लेके आए हो क्या? जवाहरलाल नेहरूंनी जो उमेदवार प्रतिष्ठेचा केला होता तो उमेदवार पडला. आणि नेहरूंचं असं वाक्य होतं की मी राजीनामा देईल. नेहरूंची राजीनामा <laughs> द्यायची हिंमत झाली नाही, काही बोलायची हिंमत झाली नाही. इतकी हायकमांड म्हणूया तशा तथा तशा अर्थाने हायकमांडशाही जर कोणाची होती तर पटेलांची होती, पटेलांच्या हयातीत. पटेलांच्या मृत्यूनंतर मात्र नेहरूंना पूर्ण सगळं रान मोकळं सापडलं, मोकार पूर्णपणे. आणि त्याच्यानंतरपासून ते आज तागायत, म्हणजे एकोणीसशे पन्नासला पटेल गेले. पटेल गेल्यापासून ते अगदी आत्ता मल्लिकार्जुन खडगेंच्या विधानापर्यंत Congress मध्ये फक्त आणि फक्त गांधी घराण्याची चलती आहे. आधी नेहरू होते, नेहरूंच्या हयातीत सुद्धा इंदिरा गांधींनी तथाकथित हायकमांडशाही करून वडिलाच्या मागे लागून केरळमधलं कम्युनिस्टांचं सरकार पाडलं. जगामध्ये पहिल्यांदा लोकनियुक्त असं म्हणजे निवडणुकीतून निवडून आलेलं कम्युनिस्टांचं सरकार पाडलं. नंतरचे त्यांचे तर एक अध्यक्ष इतके महान होते की इंदिरा is India असे जे त्यांचे वाक्य होते, देवकांत बरुआ. Congress मधली ही हायकमांडशाही, किंवा अजून एक कार्याध्यक्ष होते कमलापती त्रिपाठी नावाचे, उत्तर प्रदेशमधले. तिथले ते त्यांचा जो असा काही थाटमाट होता की ते त्यांच्या घराच्या ओट्यावरती असे पाय पसरून बसलेले आहेत आणि त्यांच्या पायाचं तीर्थ अंगठ्याचं लोक घेतात, असं चित्र मायानं छापलं होतं, साप्ताहिक मायानं, पाक्षिक मायानं. इतकी त्यांची दादागिरी असलेली आणि ते सगळे लोक हायकमांडशाही म्हणून इंदिरा गांधींच्या पदराखाली दबून असायचे. अक्षरशः इंदिरा गांधींच्या काळामध्ये इतक्या पद्धतीनं सगळी संघटना वाकून गेलेली होती, सगळी दबून गेली होती. संघटनाच काय, पक्षसुद्धा. रघुरायचं जे गाजलेलं चित्र आहे, इंदिरा गांधी अशा बसलेल्या आहेत, मागून घेतलेला फोटो आणि सगळे काँग्रेसी समोर उभे आहेत, मंत्रिमंडळातले, काँग्रेसी नाही मंत्रिमंडळातले. अँड the only man असं म्हणून त्याच्यात म्हणजे एकच <laughs> बाई, ती पण कशी पुरुषासारखी, बाकीचे सगळे मात्र कसे त्याच्यासमोर वाकलेले आहेत, दबलेले आहेत. ही हायकमांडशाही Congress मध्ये होती, Congress मध्ये आहे. मल्लिकार्जुन खडगेंच्या तोंडातून ते फक्त समोर आलं, बाहेर आलं. ही का मानसिकता आहे तुम्ही लक्षात घ्या. यांना ते काँग्रेसी कोणी म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला पहिल्यांदा सोनिया गांधींना सगळ्यांनी गळ घातली, त्यामुळे शरद पवार सुद्धा होते बरं का.
सीताराम केसरींना अक्षरशः हकलून दिलं, त्यांना काय टॉयलेटमध्ये बंद केलं, त्याच्या दरवाजात खालून त्यांचा राजीनामा घेतल्याशिवाय दरवाजा उघडत नाही वगैरे सगळे नाटकं झाले, धक्काबुक्की केली, त्यांना पूर्णपणे त्यांची नामुष्की करून त्यांना हे केलं. पी व्ही नरसिंहरावासारखा पंतप्रधानपदी राहिलेला व्युत्पन्न हुशार व्यक्तिमत्वाचा असलेला माणूस सुद्धा त्यांच्या अंत्ययात्रेच्या शवाला सुद्धा तेव्हा त्यावेळेस Congress च्या कार्यालयाचे दरवाजे नाही उघडले. इतकी दादागिरी अगदी सुरुवातीपासूनच सोनिया गांधी त्यांच्या भोवती जे कोटरी राहिलेली. आणि Congress च्या इतिहासात हा तर पहिला कालखंड आहे की अठ्ठ्याण्णव पासून ते दोन हजार आता पंचवीस पर्यंत सत्तावीस वर्ष व्हायला लागले सोनिया गांधी आणि नंतर मग राहुल गांधी आणि प्रियांका वाड्रा यांचंच सगळं पूर्णपणे वर्चस्व आहे. त्याच्यामुळे मल्लिकार्जुन खडगे जेव्हा असं म्हणतात की हायकमांडला विचारायला पाहिजे, काही त्याच्यामध्ये काही वेगळंच काहीच नाही. लाख छुपाओ छुप न सकेगा राज कितना गहरा, दिल की बात बता देता है असली नकली चेहरा. ते गाणं जे आहे ना असली नकली चित्रपटातलं, तर चेहराही काही गरज नाही, ह्यांचे शब्दच असे आहेत की त्यांनी काय, किंवा त्यांची जी एकूण बॉडी लँग्वेज असते. अगदी आत्ताची गोष्ट आहे की त्या पोस्टरवरती केरळ, मला वाटतं कर्नाटकामधलं पोस्टर की बाकीच्यांचे फोटो कसे मोठे आहेत, छापलेले आहेत, आणि एवढाच फोटो कुठेतरी मल्लिकार्जुन खडगेंचा छान नशीब फोटो तरी छापला. Delhi विधानसभेचं जे गाणं केलेलं होतं त्यांनी Congress वाल्यांनी निवडणुकीच्या वेळेसची गोष्ट आहे, तेव्हा तर त्याच्यामध्ये सगळ्या ह्याच्यातून मल्लिकार्जुन खडगेच गायब आहेत अध्यक्ष असताना सुद्धा. बाईट नाही त्यांचा, त्यांचा कुठे फोटो नाही, त्यांचा कुठे उल्लेखच नाही त्याच्यामध्ये. ही अशी परिस्थिती. दुसरी एक सगळ्यात मोठी अडचण काय होऊन बसलेली माहिती का, Congress मध्ये केवळ हे हायकमांडशाही Delhi पुरती अशी नाही, तिचे प्रतिबिंब अगदी छोट्या छोट्या ठिकाणी पडलेले. काहीतरी एखादा छोटा मतदारसंघ, गाव, जिल्हा असतो, त्या ठिकाणी एखाद्या घराण्याचं वर्चस्व असतं हायकमांडशाही, ते वरच्या हायकमांडशी जुळून घेतात. म्हणजे हे कसं झालं माहिती का, जुन्या काळी कसं असायचं की बाबा निजामाच्या दरबारी सगळे सरदार, निजाम, सगळे सरदार, वतनदार वगैरे असायचे आणि ते तिकडे झुकून उभे राहायचे, आणि आपल्या गावामध्ये गेल्याच्या नंतर ते असे ताठ उभे राहायचे, त्यांच्या पुढे बाकीच्यांनी झुकायचं. मग ते बाकीचे झुकलेले आपल्या आपल्या छोट्या गावात गेले की त्यांच्या पुढे ते उभे राहणार, त्यांच्या पुढे बाकीच्यांनी झुकायचं. म्हणजे हे सगळी उतरणच होती. हे सगळे सरदेशमुख, देशमुख, वतनदार, हे जे सगळे लोक होते, जहागीरदार, हे सगळे तिथं निजामाकडे झुकायचे. आणि हे आपल्या वतनदारीच्या किंवा त्या प्रत्यक्ष प्रदेशामध्ये गेल्याच्यानंतर बाकीचे लोक ह्यांच्याकडे झुकायचे. आणि मग ते जे पाटील होते प्रत्येक गावोगावचे, ते त्यांच्या गावामध्ये गेल्याच्यानंतर त्यांच्यासमोर बाकीचे झुकायचे. म्हणजे ही जी मानसिकता आहे Congress ची, ही फक्त हायकमांडशाही Delhi पुरती नाहीये, हिचं प्रतिबिंब छोट्या छोट्या ठिकाणी पडल्याच्यामुळे त्याच्यामुळे झाली होती अशी परिस्थिती. Shivsena एकोणीसशे नव्वदला, भाजपचं नाव मी घेत नाही, भाजपची गोष्ट वेगळी आहे, Maharashtra मध्ये Shivsena वाढायचं एक फार मोठं कारण असं होतं की तेव्हा अक्षरशः जे Congress चे प्रस्थापित नेते होते त्यांच्याच घराण्यातले दुसरे लोक त्यांच्या जवळपासचे म्हणा, किंवा दुसरी गोष्ट म्हणजे ज्या उच्चकुलीन मराठा जाती Congress बरोबर आणि बाकीच्यांबरोबर होत्या, म्हणून मग उरलेल्या बाकीच्या ज्या उपेक्षित मराठा किंवा इतर बहुजनातल्या जाती होत्या त्याच्यातले जे पोरसोरं असे होते जे सळसळती ऊर्जा आणि एनर्जी शक्ती होती, पण त्यांना कोणी संधी देत नव्हतं. असे सगळ्यांनी Shivsena चा भगवा हातामध्ये घेतला. ही एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदची गोष्ट आहे, संपूर्ण Maharashtra त म्हणतो, मुंबईचं तर आधीपासून होते. आणि त्याच्यामुळे आमच्याकडे निवडून आलेले बरेचसे लोक असे होते की जे Congress च्या घराण्याशी संबंधित होते म्हणा किंवा Congress चे कार्यकर्ते होते म्हणा, पण तुलनेनं उच्चकुलीन मराठा किंवा असे नव्हते, बाकीच्या सगळ्या जातीतले होते. आणि त्यांना संधी मिळाली त्यांच्या पुढच्या पिढीने, म्हणजे आधीचे तर लोक Congress ची एकनिष्ठ असल्यामुळे त्या तिथल्या जे काही स्थानिक हायकमांड जे होते त्यांच्या पायाशी ते बसून राहायचे. आणि तेव्हा Shivsena तून बाहेर पडलेला बऱ्याच मोठ्या तरुण वर्गाचे आधीची पिढी ही Congress मध्ये होती. ही जी हायकमांडशाही, ही जी मानसिकता आहे, ही जी मध्यमयुगीन सरंजामदारी मानसिकता सगळी होती, आपले आपण कोणीतरी राजे आहोत, महाराजे आहोत, ह्यांचे मालक आहोत, आमच्याकडं मालक म्हणायची पद्धत आहे आणि मालकानं काहीच करायचं नसतं, बस मालकानं स्वच्छ कपडे घालायचे, निवांत धोतराचा सोगा एका हातामध्ये घ्यायचा, असेल तर सवय बिडीची वगैरे, आणि बस टुकारा करत फिरायच्या. मालकाच्या कपड्याला धूळ नाही लागली पाहिजे आणि मालकाने कुठं घाम नाही गाळला पाहिजे, अशी ती मालक नावाची ह्याची ती व्याख्या आहे आमच्या काही या गंगेच्या खोऱ्यातल्या टप्प्यामध्ये. तीच मानसिकता Congress ची राहिलेली, तीच मानसिकता Congress च्या ह्या संपूर्ण कार्यकारिणीची राहिलेली होती. त्याचा परिणाम म्हणून आता प्रत्यक्ष निवडणुकीच्या द्वारे निवडून गेलेला Congress चा एवढा मोठा ज्येष्ठ नेता, अध्यक्ष आता आहे तो, ऐंशी ब्याऐंशीच्या पुढं वय त्यांचं, तोही असं म्हणत असेल की हायकमांडला विचारावं लागेल, विचारावं लागेल काय मानसिकता आहे आणि ह्या पक्षाचं या नवीन काळामध्ये काय होऊ शकतं नेमकं. आणि तिकडे तर राहुल गांधी मोहब्बत की दुकान काढायला निघालेले आहेत, म्हणजे काय बोलावं आणि काय नाही अशी परिस्थिती. इथेच थांबूयात. धन्यवाद.